40 वर्ष आपल्या पक्षाच्या पाठीमागे उभ्या राहिलेल्या समाजाच्या उत्तरदायित्वाची जबाबदारी अगदी काल परवा राजकारणात आलेला एक तरुण आमदार स्वीकारतो आणि ती यशस्वीपणे पूर्ण करतो, त्या कर्तव्य भावनेचा आपण आदर नाही करायचा. नमस्कार, मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहतात dnaन्यूजदापोली. दर्शकहो, मागच्या जवळपास 4 दशकांपासून दापोलीच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेल्या कुणबी समाजाचा शहरात समाजभवन उभारणीचा प्रश्न आता सुटलाय. मागच्या 40 वर्षात ज्या प्रश्नाचं केवळ राजकारण झालं, 25 वर्षांचं सत्तांतर घडलं, किंबहुना आज देखील ज्या प्रश्नाचं राजकारण करून केवळ आपला राजकीय स्वार्थ साधण्याचा विचार काही पक्षांकडून केला जातोय, असा तब्बल 40 वर्षे कुणबी समाजाला केवळ हुलकावणी देणाराच नव्हे तर या समाजाच्या राजकीय अस्तित्वावर आणि अस्मितेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करणारा, या एकसंध समाजामध्ये उभी फूट पाडू पाहणारा हा कुणबी समाज भवनाचा प्रश्न. हा 40 वर्षांचा प्रश्न अवघ्या 4 महिन्यात मार्गी लावण्याचं कसब साधलंय ते दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांनी. आणि विशेष म्हणजे तब्बल 4 दशकं राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिलेला हा प्रश्न योगेश कदम यांनी राजकारण विरहितपणे मार्गी लावलाय. म्हणजे कुणबी समाज या समाजभवन या विषयात कोणतंही राजकारण न आणता अत्यंत कर्तव्यबुद्धीने आमदार योगेश कदम यांनी हे काम मार्गी लावलंय. संपूर्ण कुणबी समाजात आणि जे जे लोक समाजाच्या या प्रश्नाकडे आस्थेने पाहत आले आहेत, मागची 40 वर्ष समाजाच्या या चळवळीचा अभ्यास करत आले आहेत, त्या सर्व मंडळींमध्ये आज आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. दर्शको, या विषयाला पुढे नेण्यापूर्वी काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया मला तुमच्यापुढे ठेवायच्या आहेत. त्या पाहून झाल्या की मग मी पुढचा विषय आपल्यासमोर मांडतो.
माझं नाव प्रमोद सुभाष खेराडे, दापोली तालुका कुणबी समाज उन्नती संघ शाखा तालुका दापोली युवक मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आणि संपूर्ण युवक मंडळाची टीम आज शाखेच्या इतिहासामध्ये ज्याप्रमाणे दापोली शाखेच्या अध्यक्षांनी आणि कमिटीने ज्याप्रमाणे पुढाकार घेऊन हे आज काम केलं, त्याप्रमाणे दापोली शाखेच्या ह्या कुणबी भवन जागेसाठी युवक मंडळ आणि युवा अध्यक्ष या नात्याने ज्याप्रमाणे युवक मंडळाने पुढाकार घेऊन आपलं सर्वस्व पणाला लावून ही जागा घेण्यासाठी जे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आज दापोलीच्या इतिहासात स्थानिक कार्यसम्राट आमदार हेही एक दापोली महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये युवा नेतृत्व म्हणून आमदार आपले दापोलीचं नेतृत्व करत आहेत आणि युवक मंडळाने अशा युवा नेतृत्वावर विश्वास ठेवून युवा नेतृत्वांची साथ घेऊन दापोलीमध्ये 40 वर्षाचं कुणबी समाजाचं स्वप्न आज पूर्ण करून दाखवलं आहे आणि युवा नेतृत्वाला घेऊन आज दापोलीमध्ये कुणबी भवनाची इमारत पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांचे प्रयत्न, सर्वांची मेहनत, पराकाष्ठा आज पूर्ण झालेली आहे आणि यापुढेही आम्हाला युवा नेतृत्व, युवा आमदार योगेशदादांचं सहकार्य लाभेल आणि त्यांचा पाठिंबा घेऊन आम्ही दापोलीमध्ये इतिहास घडवू आणि कुणबी समाजाची ही इमारत पूर्ण करून दाखवू. जय कुणबी, जय महाराष्ट्र.
आज आमचं जे समाजाचं 40 वर्षाचं स्वप्न आहे ते सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांनी पूर्ण केलेलं आहे आणि ती जागा आम्हाला बक्षीसपत्राने दिलेली आहे. तर त्याचं आज बोर्डाचं त्या जागेच्या ठिकाणी आम्ही अनावरण करतोय आणि आम्ही पूर्ण दापोली तालुका कुणबी समाज योगेशदादा कदम सन्माननीय आमदार यांचा आम्ही खूप खूप ऋणी आहोत आणि शतशः आम्ही त्यांचं ऋणी राहणार आहोत.
कुणबी समाज संघ शाखा तालुका दापोली या शाखेचं आमच्या पूर्ण समाजाचं जे गेल्या 40 वर्षापासूनचं जे स्वप्न होतं की दापोली तालुक्यामध्ये आमचं कुणबी भवन असावं आणि हे स्वप्न आज आमचं साकार होताना दिसतं आहे आणि आम्ही सगळे त्याचे साक्षीदार म्हणून आज आम्ही या ठिकाणी या बोर्डाचं अनावरण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या माननीय या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय योगेशजी कदम साहेब यांचे या तालुक्याच्या वतीनं 17 गटांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करत आहोत.
मी नरेश गरटकर. गेली अनेक वर्ष दापोली कुणबी समाजोन्नती संघाची जी काय मागणी होती, कुणबी समाज दापोलीमध्ये नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये असं भव्य दिव्य मोठा कुणबी भवन व्हावं म्हणून अनेक राजकारणी निवडणुका आल्या की सर्वांनीच अगदी कुणबी समाजाला जसं हाताला गूळ लावतो तशा पद्धतीचा गूळ लावण्याचा प्रयत्न अनेक राजकीय पुढाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आपण बघितलेला आहे. परंतु या दापोली मतदारसंघाला आम्ही भाग्यवान समजतो की माननीय आमदार योगेशदादा कदमसारखा युवा आणि विकासाची जाण असणारा आमदार या मतदारसंघाला लाभला आणि त्यांच्या माध्यमातून कुठली वाडी नाही की कुठलं गाव असं नाही, मला वाटतं दापोलीमध्ये 186 गावं आहेत आणि जवळजवळ 400 ते 500 वाड्या आहेत आणि त्या वाड्यांमध्ये कुठला रस्ता झाला नाही का पाण्याची योजना झाली नाही का कुठे सभागृह झालं नाही किंवा पाकाडी झाली नाही, एवढं सर्व दूरदृष्टी घेऊन या मतदारसंघात उतरले आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघाचं सोने करण्याचा प्रयत्न माननीय आमदार योगेशदादा कदम यांनी केलं.
तर एकूणच सकल कुणबी समाज आज आनंदी आणि समाधानी आहे. आमदार योगेश कदम यांनी या समाजाला त्यांच्या समाजभवनासाठी शहरात म्हणजे नगरपंचायत हद्दीमध्ये 7.5 गुंठे जागा बक्षीसपत्राने मिळवून दिली आहे. 100 वर्षाहूनही अधिक काळ समाजाचं नेतृत्व करणाऱ्या कुणबी समाजोन्नती संघ या समाजाच्या संस्थेच्या नावावर ही जागा बक्षीसपत्राने दिली गेली आहे. आमदार योगेश कदम यांच्या कार्यपद्धतीचं वेगळेपण सिद्ध करणारी एक घटना मला या निमित्ताने आठवते आणि ती म्हणजे जसा या कुणबी समाज भवनाचा प्रश्न 40 वर्ष प्रलंबित राहिला, तसाच आणखी एक विषय प्रलंबित होता आणि तो म्हणजे आपल्या दापोली शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीचा विषय. हा विषय देखील जवळपास 25 ते 30 वर्ष रेंगाळत होता. आज या विषयाची आठवण होण्याचं कारण एवढंच की हा पुतळा जेव्हा दापोलीत आणला गेला तेव्हा रात्री साधारण 11 साडेअकराची वेळ होती. योगेश दादा स्वतः तिथे उपस्थित होते आणि आम्ही काही पत्रकार मंडळी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. तेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारला की दादा, 25 ते 30 वर्षांचं शहरवासियांचं हे स्वप्न आज आपल्या माध्यमातून पूर्ण होतंय, आपल्या काय भावना आहेत? तेव्हा योगेश दादांनी दिलेलं उत्तर असं होतं की आपल्या शहरात छत्रपतींचा पुतळा उभारणं हे माझं केवळ स्वप्नच नव्हतं, तर ते माझं कर्तव्य देखील होतं. कोणत्याही परिस्थितीत मला ते काम मार्गी लावायचं होतं, मला ते करायचंच होतं. आणि नंतर पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी दादांनी केलेलं वक्तव्य तर खूपच गाजलंय की या पुतळ्याच्या अनावरणाच्या पाठीवर योगेश कदमचं नाव कुठे कोरलंय हे माझ्यासाठी महत्त्वाचं नसून केवळ जनता आणि त्यांची विकास कामं एवढ्याशीच माझी कायम बांधिलकी राहील, असं ते म्हणाले होते. दर्शको, मला वाटतं कोणतंही काम करण्यामागची प्रामाणिक भावनाच त्या कामाला मूर्त स्वरूप प्राप्त करून देत असते. या प्रसंगाची आठवण होण्यामागचं कारण एवढंच की 5-6 दिवसांपूर्वी जेव्हा या जागेत समाजाच्या नावाचे नामफलक लावले गेले, त्याच दिवशी या समाजाने योगेश दादांचे आभार व्यक्त करणाऱ्या एका आभारपत्राचं प्रकाशन देखील केलं. त्या प्रकाशन कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित होतो. या कार्यक्रमानंतर देखील जेव्हा मी प्रतिक्रियेसाठी दादांना फोन केला तेव्हा देखील दादांनी दिलेलं उत्तर हे त्यांच्या कार्यपद्धतीचं वेगळेपण सिद्ध करणारच होतं. ते म्हणाले की तुम्ही फोन केलाय म्हणून मी तुमच्याशी बोलतो, पण शक्यतो ही प्रतिक्रिया कुठे प्रसिद्ध करू नका, कारण या विषयात मला किंचितसे देखील राजकारण करायचं नाही. केवळ कुणबी समाजाचा प्रश्न म्हणून या प्रश्नाकडे मी पाहत नाही, तर या समाजाने एकूणच दापोलीच्या राजकारणाला एक स्थिरता दिली आहे. शिवसेनेसाठी या समाजाचे योगदान अनन्यसाधारण आहे. खरं तर यापूर्वीच या समाजाची ही मागणी पूर्ण व्हायला हवी होती. समाजाच्या या 40 वर्षांच्या किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वर्षांच्या योगदानाबद्दल या समाजाला आपण काही देणं लागतो, या कर्तव्य भावनेतूनच ही जागा आपण त्यांना मिळवून दिली आहे. दर्शको, हे शब्द आहेत आमदार योगेश कदम यांचे. प्रसिद्धी देऊ नका असं निक्षून सांगूनही मी हे सांगतोय, त्याचं कारण एवढंच मंडळी की या राजकारणाच्या गदारोळात योगेश दादांसारख्या कर्तव्य भावनेतून काम करणाऱ्या नेतृत्वाचा प्रामाणिकपणा कुठे हरवून जाऊ नये. 40 वर्ष ज्या मुद्द्याचं केवळ राजकारण झालं तो मुद्दा सुटताना देखील हे राजकारण त्यावर हावी होऊ नये. एखाद्या व्यक्तीची कर्तव्य भावनेतून झालेली कृती ही केवळ राजकारण म्हणून मोजली जाऊ नये, एवढ्याच भावनेतून हा विषय मी तुमच्यासमोर ठेवतोय.
खरं तर कुणबी समाज भवनाच्या मुद्द्याचं राजकारण कसं झालं हा एक वेगळा आणि स्वतंत्र चर्चेचा मुद्दा होऊ शकतो. पण आज आपण केवळ हा समाज भवनाचा मुद्दा 4च महिन्यात कसा मार्गी लागला यावरच बोलतोय. दर्शको, हा कुणबी समाज हा राज्यातला सर्वाधिक मतदारसंख्या असलेला समाज आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 60 ते 62% मतदार हे केवळ कुणबी समाजाचे आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1970 किंवा 80च्या दशकामध्ये या समाजाचे 7 आमदार निवडून आले होते. आपल्या दापोलीचे आमदार देखील त्यावेळी कुणबी समाजाचेच होते, JD Sakpal म्हणून. त्यानंतर जवळपास 30 वर्ष याच कुणबी समाजाकडे खासदारकी देखील होती. अनंत गीते हे केंद्रात नेतृत्व करत होते. दर्शको, एवढ्या मोठ्या राजकीय वैभवाची पार्श्वभूमी या समाजभवनाच्या प्रश्नाला लाभलेली असताना देखील हा प्रश्न सुटला नाही, याचं एकमेव कारण म्हणजे राजकारण. योगेश दादांनी हा प्रश्न सोडवला कारण त्याकडे त्यांनी राजकारण म्हणून पाहिलंच नाही. मंडळी, 25 वर्ष आमदार असलेल्या सूर्यकांत दळवी यांना देखील हा प्रश्न कधी सोडवता आला नाही. 30-35 वर्ष खासदार असलेल्या अनंत गीते यांना देखील स्वतःच्याच समाजाचा हा प्रश्न कधी सोडवावा असं वाटलं नाही. राजकारणातला आपला माणूस म्हणून ओळख मिळवलेल्या माजी आमदार संजयराव कदमांना जे या समाजाच्या ताकदीवर निवडून आले आहेत त्यांना देखील समाजाच्या या प्रश्नाविषयी कधी आत्मीयता वाटली नाही. तोच प्रश्न योगेश दादांसारखा आमदार अवघ्या 4 महिन्यात सोडवतो, याचं कारण फक्त आणि फक्त त्या कामाकडे कर्तव्य बुद्धीतून पाहण्याचा प्रामाणिकपणा. 40 वर्ष आपल्या पक्षाच्या पाठीमागे उभ्या राहिलेल्या समाजाच्या उत्तरदायित्वाची जबाबदारी अगदी काल परवा राजकारणात आलेला एक तरुण आमदार स्वीकारतो आणि ती यशस्वीपणे पूर्ण करतो. त्या कर्तव्य भावनेचा आपण आदर नाही करायचा. मागची 40 वर्ष समाजभवनाचा हा प्रश्न कुणबी समाजोन्नती संघ मुंबईच्या अर्थातच दापोली शाखेच्या ग्रामीण विभागाकडून हाताळला जात होता. मात्र या ग्रामीण विभागाचे नेतृत्व करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना देखील हा प्रश्न कधी राजकीय चौकटीच्या बाहेर काढता आला नाही. या उलट समाजातलेच अनेक लोक ज्यांना पुढारी बनण्याची स्वप्न होती त्यांनी याच समाजभवनाच्या मुद्द्याची ढाल बनवून स्वतःचे राजकीय महत्त्व वाढवण्यातच धन्यता मानली. हा प्रश्न आज खऱ्या अर्थाने सुटत असेल तर त्याचं संपूर्ण श्रेय हे या समाजाच्या युवक मंडळाकडे जातं. या सर्व युवकांनी एकत्र येऊन समाजभवनाच्या या मुद्द्याला राजकारणापासून वेगळं केलं. आमदार योगेश दादा यांच्यासारख्या जनतेप्रती कर्तव्य भावनेतून काम करणाऱ्या नेतृत्वाची साथ लाभल्याने हे काम अधिक सोपं झालं एवढंच.
जाता जाता या विषयातला एक मुद्दा जो माझ्या मगापासून डोक्यात येतोय पण व्यक्त करायचा राहून जातोय, तो मुद्दा म्हणजे कुणबी हितवर्धिनी सेवा संघ. ही कुणबी समाजाची आणखी एक महत्त्वाची संस्था. ही संस्था खरं तर शिवसेना प्रेरित किंवा अगदी शिवसेना पुरस्कृत असल्याचं देखील बोललं जातं. योगेश कदम यांनी या समाज भवनाच्या विषयातलं राजकारण किती काटेकोरपणे बाजूला ठेवलंय ते लक्षात घ्या. योगेश दादांना जर का या विषयामध्ये राजकारण करायचं असतं तर त्यांनी समाज भवनासाठीची ती नियोजित जागा याच कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या नावे केली असती. कारण या संस्थेचे अध्यक्ष जे आहेत उन्मेष राजे, हेच शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. शिवाय ही संस्था शिवसेना पुरस्कृत संस्था म्हणूनही ओळखली जाते. त्यामुळे अगदी श्रेयवादाचा विचार करता याच संस्थेच्या नावे जागा देणं त्यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या देखील सोयीचं ठरलं असतं. पण योगेश दादांनी असं केलं नाही, कारण कुणबी हितवर्धिनी सेवा संघाच्या नावे जागा दिली असती तर कुणबी समाजासाठी 100 वर्षाहूनही अधिक काळ योगदान देणाऱ्या संस्थेच्या योगदानाचा देखील तो अवमान झाला असता. त्यामुळे कुणबी समाजोन्नती संघ या संस्थेच्या नावे जागा देऊन योगेश दादांनी या संस्थेच्या योगदानाचा देखील सन्मान केला आहे. या मतदारसंघातला केवळ कुणबी समाजच नव्हे तर प्रत्येक समाज आमदार योगेश कदम यांच्यासोबत ठामपणे उभा आहे. कारण राजकारण आणि समाजकारण यांच्यातली जी एक अंधुकशी सीमारेषा असते ती एकमेकात मिसळू न देता, म्हणजे जातीपातीचं किंवा सामाजिक गटातटाचं राजकारण न करता केवळ विकासाला प्राधान्य देणार हे नेतृत्व दापोलीच्या राजकीय इतिहासातलं एकमेव नेतृत्व आहे. त्यामुळे 40 वर्षांचा हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल आमदार योगेश कदम यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. दर्शक हो, या विषयातल्या तुमच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय मला जरूर कळवा. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा dnaन्यूजदापोली.